सुप्रसिद्ध रील स्टार तुषार बनसोडे व सुप्रसिद्ध रील स्टार समता आश ऑफिशियल या दोघांचं चालू आहे अफेअर. अफेअर ही एक प्रेमकथा चिकनी सुपारी सॉन्गपासून चालू असलेलं मोठं प्रकरण आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही एक क्लिप दाखवून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. व या व्हिडिओमध्ये बघा, समता बारीक डोळ्याची अशी मोठी सुप्रसिद्ध रील स्टार म्हणजे बारीक डोळ्याची लाखो दिलांच्या मनावर राज करणारी समता आश. समता आशनी कशी दिली बघा तुषार बनसोडेला एक प्रेमाची भेट म्हणून कॅडबरी. आज आपण तो व्हिडिओ सर्व पब्लिकसमोर दाखवणार आहे, तो व्हिडिओ बघून घ्या.
मित्रांनो, हिने मला कॅडबरी दिली आहे, त्याच्याबद्दल हिचे मनापासून धन्यवाद आहे.
सर्वांनी पाहिलो आणि ऐकलो का? मला हे वाटते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ ऐकला असाल. तरी सर्वांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. असाच दुसरा व्हिडिओ तुम्हाला लवकरच घेऊन येईल. तरी सर्वांनी चॅनलला एक सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशनला ऑन ठेवा. लवकरच दुसरा व्हिडिओ प्रेमकथाचा घेऊन येईल दोघांचा. धन्यवाद.